जळगाव जिल्ह्यामध्ये मा मागील पंधरा दिवस म्हणजे सोळा सप्टेंबर पासून तीस सप्टेंबर पर्यंत एक विशेष मोहिम राबवला आहे हे विशेष मोहिमामध्ये जे गुन्हेगार आहेत ज्याच्यावरती जुने गुन्हा आहेत या लोकांना चेक करणं आणि त्यांच्याकडे कुठले अग्निशस्त्र असतील ते जप्त करण्याचं आम्ही सूचना दिलं होतं सर्व पोलीस स्टेशन आणि एन सी या विशेष मोहिमे अंतर्गत आम्ही दहा देशी कट्ट्या जम जप्त करण्यात आलेल्या आहेत गुन्हेगारांकडनं आणि त्याच्या डिटेल असं आहे पाथोरा पोलीस स्टेशनमध्ये समाधान निकम यांच्याकडनं दोन देशी कट्टे आणि एक विरुद्ध आता जुने आठ गुन्ह्या दाखल होतात अमलनेरमध्ये अनिल चांडाले विरुद्ध दोन दे यांना यांच्याकडनं दोन देशी कट्टे आणि चार कारतूज जप्त करण्यात आलेले आहे जवलमध्ये युवराज उर्फ युवराज भास्कर यांच्याकडनं एक देशी कट्टे या माणसाविरुद्धात एक जुने गुन्हे एक दाखल होते बाजारपेठमध्ये अमर कासोटे ह्याच्या विरु याच्याकडनं एक देशी कट्टे जप्त करण्यात आलेले आहे याच्याविरुद्ध देखील एक जुने एक गुन्हे दाखल होते वरणगावमध्ये काविन भोसले ह्याच्या ह्याच्याकडनं एक देशी कट्ट्या जप्त करण्यात आलेल्या एक काडतूस एम आय डी सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विठ्ठल बोलेत यांच्याकडनं एक देशी कट्टे आणि चार काडतूस जप्त करण्यात आलेले आहे या माणसाविरुद्ध तीन जुने गुन्हे दाखल आहेत आणि जळगाव शहरामध्ये युसुफ उर्फ सद्दाम फटेल यांच्याकडनं दोन देशी कट्टे आणि दहा काडतूस जप्त करण्यात आलेले आहे या माणसाविरुद्ध देखील दोन जुने गुन्हे दाखल आहेत म्हणजे आम्ही नेमका ह्या सर्व लोकांना हो चेक करून यांच्यावरती वचक राहावा आणि यांनी को जरी कोणी असं कोणत्याही गोष्टी अवैध गोष्ट अवैध शस्त्र वगैरे कोणी बल बलगवलं याच्याविरुद्धात वारंवार चेक करण्याची पण करणार आहे आणि गोपनीय माहिती देखील काढणार आहे म्हणजे सर्वांनी खास करून गुन्हेगारांनी सावध राहा आम्ही या विषयावर आम्ही खूप गंभीर आहे आणि जर कोणी अशा गोष्टी कोणी बलवलं आणि त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई होईल असं मी सर्वांना सूचना करू इच्छिते